नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर शेकडेवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, सहा छेद तेवीसच्या एकशे पंधरा टक्के वजा नऊ छेद सतराच्या चौतीस टक्के बरोबर किती असेल? मुलांनो, अपूर्णांकाची टक्केवारी आहे, मांडणी अशी करायची पहा, सहा छेद तेवीसच्या च्या म्हणजे गुणिले एकशे पंधरा टक्के, टक्के म्हणजे छेदस्थानी किती घ्यायचे मुलांना आपल्याला शंभर, त्यानंतर वजा नऊ छेद सतराच्या च्या म्हणजे गुणिले चौतीस टक्के, टक्के म्हणजे छेदस्थानी किती असतील शंभर असतील. मुलांनो पहा, आता अपूर्णांकामध्ये जर भाग जात असेल तर आपण भाग देऊन घेऊ. तेवीस एक तेवीस, तेवीस पाच एकशे पंधरा आणि सतरा एक सतरा, सतरा दोन एक झाले मुलांनो चौतीस. मग भाग गेलाय मुलांनो. आता काय करा, राहिलेल्यांचा गुणाकार करून घ्या पहा अंशस्थानांचा. सहा गुणिले पाच, सहा पंचे तीस आणि छेदस्थानी शंभर एक शंभर मध्ये वजा चिन्ह आहे. इथे नऊ दुने झाले मुलांनो अठरा आणि छेदस्थानी किती असतील शंभर असतील. मुलांनो दोघांचा पाया समान आहे म्हणून एकदाच घ्या आणि अंशांशाची वजाबाकी करा. तीस मधून अठरा गेले, त्या ठिकाणी उरले मुलांनो बारा. आणि आपल्याला नियम माहित आहे, तर छेदस्थानी जर आपल्याला शून्य काढायचे असतील तर अंशस्थानी त्याच्या बदल्यामध्ये दशांश चिन्ह द्यावे लागतात तेवढ्या घरावरती. या ठिकाणी दोन शून्य आहेत मुलांनो, म्हणजे वरती दोन घरावर दशांश चिन्ह येतील, उजवीकडून डावीकडं, म्हणजे बारा जसेच्या तसे लिहा आणि दोन घरावर दशांश चिन्ह इथं दशांश चिन्ह द्या आणि अलीकडे काय लिहायचं शून्य. याचं उत्तर आहे शून्य पॉईंट एक दोन. आणि अशाच प्रकारे एक प्रश्न तुम्हाला सोडवायला दिलाय मुलांनो, याचं उत्तर काय येतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय.